उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एकेरी उल्लेख करणारे हे बाळराजे पाटील. निमित्त होतं सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या बिनविरोध निवडणुकीचं सेलिब्रेशन. निवडणूक बिनविरोध झाली असली तरी सध्या अनगरचं नाव राज्यात गाजतंय. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या पॅनलचे 17 नगरसेवक अनगर नगर पंचायतीत बिनविरोध निवडून आले. पण नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं ujwala thite यांना उमेदवारी दिली. त्यांनी पोलीस संरक्षणात उमेदवारी अर्ज भरला. पण मंगळवारी रात्री त्यांचा अर्ज बाद झाल्यानं राजन पाटील यांच्या सूनबाई प्राजक्ता ajinkyarana patil यांची अनगरच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून निवड झाली. अनगर ग्रामपंचायत असताना गेल्या 60 वर्षात इथं कधीही निवडणूक लागली नाही. तीच परंपरा अनगर नगरपंचायतीच्या या पहिल्या निवडणुकीत सुद्धा कायम राहिली. फक्त 20 दिवसांपूर्वी राजन पाटील यांनी आपली दोन्ही मुलं आणि कार्यकर्त्यांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यास राजन पाटलांच्या मुलानं थेट अजित पवारांना आव्हान दिलं. त्यामुळं साहजिकच चर्चा होते ती राजन पाटील आणि त्यांच्या मुलांची. एकच झलक राजन मालक. अनगरमध्ये ही घोषणा गेल्या अनेक वर्षांपासून दिली जाते. अनगर आणि त्याच्या आसपासच्या 12 वाड्यांमध्ये राजन पाटील यांचा दबदबा आहे. राजन पाटील यांचे वडील आणि माजी आमदार बाबूराव पाटील यांचं सहकार क्षेत्रात मोठं कार्य होतं. इंग्रजांच्या काळात सुद्धा बाबूराव पाटील यांनी अनगर आणि आसपासच्या गावच्या लोकांना काही कमी पडू दिलं नाही. त्यामुळंच तिथली जनता आधी बाबूराव पाटील आणि नंतर राजन पाटील यांच्या पाठीशी उभी राहते असं स्थानिक पत्रकार सांगतात. सुरुवातीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून राजन पाटलांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली. मग शरद पवारांनी 1995मध्ये काँग्रेसकडून त्यांना मोहोळ विधानसभेची उमेदवारी दिली. 1999 आणि 2004ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते आमदार झाले. मोहोळचे आमदार असले तरी त्यांनी अनगर आणि आसपासच्या 12 वाड्या ह्यांनाच विकासासाठी जास्त प्राधान्य दिल्याचं सांगितलं जातं. लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना, भीमा साखर कारखाना, जिल्हा बँक, मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ, शिक्षण संस्था अशा सगळ्या सहकारी संस्थांवर राजन मालक यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या राजकारणावरही त्यांनी विशेष लक्ष देऊन आपली जास्तीत जास्त माणसं निवडून येतील याची काळजी घेतली. पण 2009ला मतदारसंघ पुनर्रचनेत मोहोळ विधानसभा मतदारसंघ SC राखीव झाला. त्यामुळं पाटील यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही. पण 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकांमध्ये राजन पाटील सांगतील तोच मोहोळचा उमेदवार हे समीकरण तयार झालं होतं. त्यामुळं मोहोळ विधानसभेवर 25 वर्ष राजन पाटील यांचंच निर्विवाद वर्चस्व राहिलं. अर्थात हे वर्चस्व फक्त अनगर आणि 12 वाड्यांपुरतंच मर्यादित होतं असंही सांगितलं जातं. या भागात त्यांची 40% वोट बँक आहे. पण मोहोळ शहरात त्यांचा विशेष प्रभाव नाही. पण गटातटात विखुरलेल्या विरोधकांच्या मतविभाजनाचा फायदा राजन पाटील यांना होत गेला.
मोहोळमध्ये आपल्याला विशेष पाठिंबा नसल्यानं मोहोळचं सत्ता केंद्रच आपला बालेकिल्ला असलेल्या अनगरमध्ये हलवण्याचा प्रयत्न राजन पाटील यांनी केल्याचे त्यांच्यावर आरोप झाले. म्हणूनच अनगरसोबत कोंबडवाडी, खंडोबाची वाडी, नालबंदवाडी आणि कुरणवाडी या आपल्या प्रभाव क्षेत्रातील ग्रामपंचायतींचं एकत्रीकरण करून अनगर नगरपंचायतीसाठी राजन पाटील आणि त्यांचे विश्वासू मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी प्रयत्न केले. अखेर 2021मध्ये अनगर नगरपंचायत झाली. त्यानंतर मोहोळमधून सर्वपक्षीय विरोध असताना सुद्धा राजन पाटलांनी प्रयत्न करून अनगर अपर तहसील कार्यालय सुरू केलं. ह्यामुळं मोहोळचं महत्त्व कमी होण्याची भीती सर्वपक्षीय नेत्यांना वाटू लागली. त्यांनी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची स्थापना करून अनगर तहसील कार्यालयाविरोधात न्यायालयात आव्हान दिलं. राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासोबत राजन पाटील यांचा टोकाचा संघर्ष आहे. राजन पाटील यांच्या मोहोळमधल्या सत्तेला उमेश पाटील यांनी अनेकदा आव्हान दिलंय. 2024च्या विधानसभेला सुद्धा राजन पाटील यांच्या उमेदवाराला पाडण्यासाठी अजित पवारांसोबत असून सुद्धा उमेश पाटील यांनी शरद पवार गटाच्या राजू खरे यांना उघड पाठिंबा दिला. त्यामुळेच राजू खरे निवडून आल्याचं सांगितलं जातं. अनगरवर राजन पाटील यांचं वर्चस्व असलं तरी गेल्या काही काळात त्यांच्यावर अनेक आरोप सुद्धा झाले. त्यांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांच्यावर खुनाचा आरोप झाला होता. 2007मध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडित देशमुख यांची हत्या झाली होती. त्या प्रकरणात बाळराजे पाटील हेच प्रमुख आरोपी होते, पण नंतर त्यातून त्यांची निर्दोष सुटका झाली. 2014मध्ये सोलापूरचे शिवसेना युवासेना प्रमुख महेश देशमुख यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना अंगावरचे कपडे काढून सोडून दिल्याप्रकरणी बाळराजे पाटील आणि ajinkyarana patil यांच्यासह 8 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. ajinkyarana patil हे सोशल मीडियावर आपल्या डान्समुळे सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांनी काही व्हिडिओ सॉन्गमध्ये डान्सही केलाय.
हे राणा हो राणा, अजिंक्य राणा, राणाचे स्वप्न विशाल.
आता नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहिलेल्या ujwala thite आणि राजन पाटील यांच्यातल्या वादाबद्दल बोलूयात. शिवजयंतीच्या उत्सवादरम्यान असलेल्या मिरवणुकीत राजन पाटील किंवा त्यांच्या 2 मुलांना खांद्यावर घेऊन नाचवलं जातं. पण 2023च्या शिवजयंतीवेळी ujwala thite यांचा मुलगा जयवंतला काही तरुणांनी खांद्यावर घेऊन नाचवलं होतं. ह्यावरून वाद झाले आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पोलिसात गेलं आणि जयवंत थिटेवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला. हे प्रकरण मिटवण्यासाठी आपण राजन पाटील यांची माफी मागितली, पण त्यांच्या समर्थकांकडून सारखा त्रास होत असल्यानं 29 एप्रिल 2023ला ujwala thite यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यामुळं वाद जास्तच चिघळला. घरावर दगडफेक होऊ लागली आणि जीवाला धोका निर्माण झाल्यानं आपण गाव सोडलं असा दावा ujwala thite यांनी केलाय. आता अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी आक्षेप घेतल्यामुळं ujwala thite यांचा अर्ज बाद झालाय. या विरोधात आपण न्यायालयात धाव घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष उमेश पाटील यांनी हे मोठं षडयंत्र असून यात रिटर्निंग ऑफिसरच्या मदतीनं हा अर्ज बाद करण्यात आल्याचा आरोप केलाय.
बाळराजे पाटील यांनी दिलेल्या आव्हानाबद्दल राजन पाटील यांनी त्यांची माफी मागितली असली तरी राष्ट्रवादीच्या आमदारांनी त्यांच्यावर मोठा संताप व्यक्त केलाय. तसंच अजित पवारांना चॅलेंज देणाऱ्या बाळराजे पाटील यांचा एक जुना व्हिडिओ आता व्हायरल होतोय. त्यात ते अजित पवारांच्या पाया पडताना दिसतायत. यावरून सुद्धा मोठी टीका होते. सोलापूरच्या ग्रामीण भागातून अजित पवार आणि राष्ट्रवादीला हद्दपार करण्यासाठीच भाजपनं राजन पाटील यांना पक्षात घेतल्याच्या चर्चा आहेत. पण याच राजन पाटील यांनी 3 वर्षांपूर्वी आपल्या मुलांबद्दल एक विधान केलं होतं.
अरे आम्ही पाटील आहोत, याला माहितीच नाही. पाटलांच्या पोरांना लग्नाच्या आधी एवढी बाळा असते ती. अहो, वयाच्या 17व्या वर्षी 302ची कलम भोगणारी आमची पोरं आहेत.
मग अशा नेत्यांना आणि त्यांच्या मुलांना पक्षात घेणं भाजपला योग्य वाटतं का, असा सवाल आता विरोधक करतायत. तुम्हाला या सगळ्याबद्दल आणि अनगरच्या एकंदरीतच राजकारणाबद्दल काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.